मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य संशयित सूत्रधार walmik karad अखेर सीआयडीला शरण आलाय. सीआयडीनं जंग जंग पछाडूनही कराड हाती येत नव्हता, पण अखेर तो स्वतःच पाषाण भागातील सीआयडीच्या महाराष्ट्र मुख्यालयात शरण आलाय. दरम्यान आता शरण आल्यानंतरची पुढची कारवाई काय असू शकते, त्याला जामीन मिळवण्याचा अधिकार आहे का, असे अनेक सवाल मात्र विचारले जात आहेत. खरं तर वाल्मिक कराडवर santosh deshmukh अपहरण आणि हत्या या प्रकरणात गुन्हा दाखल झालाच नव्हता. अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना धमकावणं आणि खंडणीची मागणी करणं या प्रकरणात कराडवर भारतीय न्याय संहिता कलम 308 अंतर्गत गुन्हा दाखल आहे. या प्रकरणात कराडला अटकपूर्व आणि अटक झाल्यानंतरही जामीन घेण्याचा अधिकार आहे. आता कराड शरण आल्यामुळे त्यानं अटकपूर्व जामिनाचा अधिकार वापरलेला नाहीये, पण आता अटक झाल्यानंतर तो जामिनासाठी अर्ज करण्याची शक्यता आहे. दरम्यान बीडचे स्थानिक लोकप्रतिनिधी आणि लोकांनी अपहरण आणि हत्या प्रकरणातही कराडचा सहभाग असल्याचा आरोप केलाय. तसंच त्याच्यावर हत्येचाही गुन्हा दाखल करावा अशीही मागणी करण्यात आली आहे. त्यानुसार सीआयडीचे अधिकारी शरण आलेल्या वाल्मिक कराडची चौकशी करणार आहेत. सीआयडीकडे यापूर्वी अपहरण, हत्या आणि ॲट्रॉसिटी हे गुन्हे वर्ग झाले होते. त्यानंतर पवनचक्की प्रकल्पावरील मारहाण आणि खंडणी हे गुन्हे सुद्धा वर्ग झालेत. त्यामुळे खंडणी, मारहाणसोबतच हत्या प्रकरणातही कराडचा सहभाग आहे का याचीही चौकशी सीआयडीकडून केली जाणार आहे. या चौकशीनंतर कराडला अटक केली जाणार आहे. आता ही अटक नेमकी कधी होणार हे लवकरच स्पष्ट होईल, पण ही अटक झाल्यानंतर पुढच्या 24 तासांच्या आत वाल्मिक कराडला बीड जिल्हा आणि सत्र न्यायालयात हजर करावं लागणार आहे. यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो अशी पोलिसांना शक्यता वाटली तर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुद्धा कराडला हजर केलं जाऊ शकतं. सुरुवातीला पोलिसांना चौकशीला वेळ मिळावा यासाठी न्यायालयाकडून पोलीस कोठडी दिली जाते. आता कराडला नेमकी किती कोठडी दिली जाणार हे न्यायालयात हजर केल्यानंतरच स्पष्ट होईल. सुरुवातीची पोलीस कोठडी पूर्ण झाल्यानंतर कराड आपला जामिनाचा अधिकार वापरू शकतो. या जामिनाला पोलिसांनी विरोध न केल्यास तात्काळ जामीनही मिळू शकतो. मात्र गुन्हा दाखल झाल्यानंतर वाल्मिक कराडचं फरार असणं, चौकशीमध्ये सहकार्य न केल्यास पोलीस हे कराडच्या जामिनाला विरोध करून पोलीस कोठडी वाढवून मागवू शकतात. यावेळी न्यायालय एकतर पोलीस कोठडी वाढवून देईल किंवा जामीन मंजूर करेल किंवा पोलीस कोठडी आणि जामीन या दोन्ही गोष्टी बाजूला ठेवून कराडला न्यायालयीन कोठडीत पाठवलं जाऊ शकतं. मात्र सध्या तरी कराडचं 31st आणि नवीन वर्ष हे तुरुंगात जाणार आहे इतकं तर नक्की आहे. आता मंडळी याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि यांसारख्याच विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsupp मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.